नमस्ते, मी वंदना. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी पिको कसा करायचा, मी जे नवीन आहेत त्यांना मी दाखवते. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. अगोदर मी थोडंसं एक इंच कपडा सोडून दिला आहे. नंतर ज्यावेळेस आपण पिको करतो तर आपल्या उजव्या हातामध्ये साडीची एकदम कड थोडीशी उचलून धरायची, जे करून आपल्याला पिको हा गोल पद्धतीने आणि व्यवस्थित येईल. डायरेक्ट आपण जसं साध्या मशीनवर टीप मारायला कपडा ठेवतो तसं ठेवायचं नाही. माझ्या दोन्ही बोटांकडे लक्ष ठेवा. अशा पद्धतीने जर पिको केला तर नक्कीच व्यवस्थित येऊन जातो. कुठंही कापड जास्त ओढताड करायची नाही. आता वरती मी जो एक इंच कपडा ठेवलेला तो मी परत एकदा पाठीमागं घेऊन त्याला मी हे करते, पिको करते. थोडंसं एक इंचच ठेवलेला. अशा पद्धतीने दोन्ही बाजू आपण अशा पद्धतीने करायचं, एकदम व्यवस्थित होऊन जाते. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच दोन्ही बाजू आपल्याला पिको करायची आणि फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आले. व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा.